अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, येत्या 4 डिसेंबरला आहे दत्तजयंती. दत्तजयंती आणि या निमित्ताने आपण दत्त महाराजांच्या स्वामींच्या अनेक सेवा करणार आहोत. तर बरेच जण आपापल्या परीने आपण सगळे जण सेवा करणार आहोत. बघा, आजपासून कोणी 21 दिवसांची सेवा करणार असेल, कोणी 7 दिवसांची करणार असेल, कोणी 11 दिवसांची करणार असेल. आपण सगळेजण आपापल्या त्या शक्तीनुसार स्वामींच्या ज्या काही सेवा आहेत त्या आपण करणार आहोत आणि आपण करायलाच हव्यात. कारण की आपल्याला जशी अपेक्षा असते स्वामींकडनं की स्वामींनी मला हे द्यावं, ते द्यावं, माझी ही इच्छा स्वामींनी पूर्ण करावी, त्याच पद्धतीने आपण एक भक्त म्हणून आपलंही कर्तव्य आहे की आपण स्वामींसाठी आपल्याला सेवा करायच्या असतात. दत्तजयंती हे फक्त एक निमित्त आहे सेवेसाठी, पण या निमित्ताने आपल्याकडनं स्वामींच्या दत्त महाराजांच्या काही सेवा घडतात आणि हा पुण्याचा बॅलेन्स आपला मागे पडत असतो. मुळात म्हणजे सेवा का करायची असते बघा, आणि सेवा केल्याने स्वामी आपल्यासोबत असतात का, तर असं अजिबात नाही आहे. बघा, आपण जरी स्वामींची सेवा केली नाही तरी सुद्धा स्वामी ज्या आपल्याचे कर्म चांगले आहेत, जो सतत त्यांचं नामजप करत असतो त्या भक्ताच्या नेहमी स्वामी पाठीशी असतात. असं अजिबात नाही की त्या भक्ताने स्वामींची तासनतास बसून सेवा केली तरच स्वामी त्याला पावतात किंवा स्वामी त्याच्यासोबत असतात, असं अजिबात नाही. फक्त त्या भक्ताचे कर्म चांगलं असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हा आपण आपले कर्म चांगले ठेवतो तेव्हा आपल्याकडनं स्वामींची सेवा जरी घडली नाही तरी सुद्धा स्वामी आपल्यासोबत असतात. स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतात. जेव्हा जेव्हा कुठलाही भक्त स्वामींना शरण जातो, जेव्हा कुठलीही व्यक्ती स्वामींना जेव्हा शरण जाते ना, तेव्हा स्वामी नेहमी त्या व्यक्तीच्या पाठीशी असतात. स्वामी नेहमी त्यांच्या भक्तांच्या सोबत असतात. मग असं नाही की त्या व्यक्तीने तासन तास बसून स्वामींची सेवा करायला हवी. आपण सेवा का करावी किंवा सेवा का करायची असते, त्यामागचं कारण म्हणजे बघा, आपण सगळेजण हे आपण मागच्या जन्मीचे असू द्यात किंवा या जन्मीचे असू द्यात, आपण सगळेजण आपापले कर्म घेऊन जन्माला आलेलो आहोत. बघा, मग ते कर्म, त्या कर्माचे फळ आपल्याला मिळत असतात आणि आपल्या कर्माचे भोग हे आपल्या प्रत्येकाला भोगायचे असतात. काही काहींच्या आयुष्यामध्ये खूप दुःख संकटे असतात. बघा, त्याचं कारण म्हणजे ते त्यांचे भोग आहेत, त्यांच्या कर्माचे भोग आहेत आणि जे त्यांना भोगायचेच आहेत. काही काही जण म्हणतात की मी इतकी स्वामींची सेवा करते तरी सुद्धा मला माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख येतात, संकटे येतात, मग मला स्वामींची सेवा करून काय फायदा आहे? बघा, तर असं अजिबात नाही. असं नाही की तुम्ही खूप सेवा करत आहात आणि स्वामी ते बघत नाही. स्वामी ते बघतात. तुमच्या प्रत्येक सेवेची नोंद स्वामींकडे होते. तुम्ही दिवसातून एकदा जरी श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी सुद्धा स्वामी त्याची दखल घेत असतात आणि तुम्हाला त्या सेवेचं फळ देत असतात. पण बघा, जे आपले भोग असतात, जे आपल्या कर्मानुसार आपल्याला प्राप्त झालेले आहेत, ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. त्यासाठी स्वामीसुद्धा काहीच करू शकत नाही, कारण की ते आपलेच कर्म आहेत आणि त्या कर्माचे फळ आपल्याला भोगायचेच आहेत. तेव्हाच आपला जो भोग आहे तो आपला भोगून होत असतो, आपले प्रारब्धही नष्ट होत असतात. म्हणून लक्षात घ्या की आपल्याला नेहमी आपले कर्म चांगले ठेवायचे असतात. मग आता तुम्ही म्हणाल की स्वामींची सेवा करून मग काय फायदा, जर आपल्याला आपले भोग भोगायचेच आहेत, आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येणारच आहे, तर मग स्वामींची सेवा का करावी? बघा, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा आपले जे काही भोग आहेत ते स्वामी हळूहळू कमी करत असतात. स्वामी ते भोग नष्ट करू शकत नाही, फक्त स्वामी त्याची तीव्रता, जी संकटाची तीव्रता आहे किंवा जे काही भोगाची तीव्रता आहे ती स्वामी कमी करत असतात, जेणेकरून त्या संकटाचा किंवा त्या दुःखाचा कुठलाही त्रास आपल्या भक्ताला जाणवू नये असं त्यांना वाटत असतं आणि ते जाणवू पण देत नाहीत. कुठल्याही संकटाची झळसुद्धा ते आपल्याला बसू देत नाहीत. इतकं आपल्याला स्वामी सांभाळून घेत असतात प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये. जेव्हा मनापासून आपण त्यांची सेवा करतो, त्यांच्या चरणाशी आपण लीन होऊन जातो, तेव्हा स्वामी खरंच आपल्या पाठीशी असतात. बघा, जेव्हा मोठमोठे संकट आपण सहज पार करून जातो ना, ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळे. स्वामी आपल्या सोबत असतात म्हणून आपण त्या संकटातून सहज तरून जातो. स्वामी आपल्याला त्या संकटाची कुठलीही झळ आपल्याला बसू देत नाहीत, म्हणून आपल्याला स्वामी सेवा करायची असते. आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकटही आपल्या कर्मानुसार आपल्याला येणारच आहे, ती चुकलेली नाही आहेत. पण जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा त्या सेवेमुळे आपले जे काही भोग आहेत, आपले जे काही प्रारब्ध आहेत ते हळूहळू कमी होत जातात. त्या संकटाची जी काही तीव्रता आहे ती कमी होत जाते आणि स्वामी ती कमी करत असतात. म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. आणि जेव्हा आपले भोग भोगून होतात तेव्हा स्वामी आपल्या आयुष्यामध्ये फक्त सुख आणि सुख आणतात, फक्त आनंद आणि आनंद असतो आणि आपण ज्याची अपेक्षाही केली नसते ते सगळं काही स्वामी आपल्याला देत असतात. पण त्याआधी आपल्याला स्वामींची सेवा करणं हे खूप जास्त गरजेचं असतं. काही काहींचं असं होतं की स्वामींची सेवा तर सुरू करतात, पण सेवा सुरू केल्यावर त्यांच्या आयुष्यात जे काही संकट येतात, दुःख येतात, मग त्यांना असं वाटतं की मी स्वामींची इतकी सेवा करूनही मला माझ्या आयुष्यामध्ये एवढे संकट दुःख येतात, मग मी आता स्वामींची सेवा करणार नाही. पण बघा, ही आपण सगळ्यात मोठी चूक करतो. कारण की जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो किंवा त्यांची सेवा आपण सुरू करतो तेव्हा आपल्याला स्वामी सगळ्यात आधी आपल्याला भोग आणत असतात, आपल्या वाटेमध्ये भोग आणत असतात जे आपल्याला भोगायचे असतात. कारण की कुठलेही भोग भोगून झाल्याशिवाय आपल्याला कुठल्याही सेवेचं फळ मिळत नाही. म्हणून लक्षात घ्या की स्वामी आपल्या वाटेमध्ये आपले भोग आणत असतात आणि जेव्हा आपले ते भोग भोगून होतात त्यानंतर स्वामी आपल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही आकांक्षा आहेत, आपल्याला जे काही हवं आहे ते स्वामी आपल्याला सगळं देत असतात. पण त्याआधी आपल्याला आपले भोग भोगायचे असतात, कारण की भोग हे कुणीच नष्ट करू शकत नाही, स्वामीसुद्धा नाही, कारण की ते आपले कर्माचे भोग आहेत आणि आपल्याला ते भोगावेच लागणार आहेत. स्वामी फक्त ते तीव्रता आणि ते जे काही भोग आहेत ते आपले कमी करू शकतात, परंतु ते नष्ट होत नाहीत, ते आपल्याला भोगायचेच असतात. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. जो भक्त स्वामींची मनापासून सेवा करतो ना, स्वामी त्याच्या सतत पाठीशी असतात, त्याला कुठल्याही दुःखाचा संकटाचा त्रास जाणवू देत नाही. आणि हा सगळ्यांना आलेला अनुभव, असा एकही स्वामी भक्त नाही की ज्याला आजपर्यंत स्वामींचा कुठलाच अनुभव आलेला नाही.
असा एकही भक्त नसेल. म्हणून लक्षात घ्या की जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, तुम्ही भले ती तोडकी मोडकी सेवा करा, पण तिथे विश्वास ठेवून करा. पूर्णपणे मनापासून तुमचा विश्वास त्यामध्ये असला पाहिजे. अगदी मनापासून तुमच्याकडनं ती सेवा घडली पाहिजे, तेव्हा स्वामी नेहमी तुमच्यासोबत असतात, तेव्हाच तुम्हाला त्या सेवेचा पूर्णपणे फळ मिळत असतं. म्हणून लक्षात घ्या की आपला विश्वास असणं सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण मनामध्ये शंका धरून जर कुठलीही सेवा केली तर त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून निशंक मनाने अगदी पूर्णपणे विश्वास ठेवून आपल्याला सेवा करायची असते. आता बघा, प्रत्येक जण आपण आपापल्या परीने दत्त जयंतीनिमित्त आपण सेवा करणार आहोत. आता त्यामध्ये बरेच जण पारायणे करणार, कोणी स्वामींच्या सारामृत पारायण करणार असेल, कोणी गुरुचरित्र पारायण करणार असेल, कोणी अन्य काही पारायणे करणार असेल. पण बघा, आता असेही सेवेकरी आहेत की ज्यांना कुठल्याही कारणामुळे कुठलंही पारायण करणं शक्य होणार नाही किंवा कुठलीही सेवा करणं शक्य होणार नाही. आता समजा जर घरामध्ये लहान बाळ असेल आणि जर त्या बाळाला कोणी सांभाळायला नसेल तर अशा वेळेस त्या स्त्रीचे खूप हाल होतात. कधी कधी देवपूजा करणंसुद्धा अवघड होऊन जातं आणि मग अशा वेळेस सेवा करणं तर लांबच राहतं. जर अशी स्थिती तुमच्या घरामध्ये असेल किंवा कुठल्याही अन्य कारणामुळे सुतक असेल, सुतक म्हटलं तरी 10-12 दिवसांचं सुतक असतं आणि त्यामुळे त्या सुतकाच्या काळात पण आपण सेवा करू शकत नाही. कुठलंही विटाळ असेल किंवा मासिक धर्म किंवा अन्य कुठल्याही कारणामुळे तुम्हाला स्वामींची सेवा करायला जमणार नसेल किंवा कुठलंही पारायण करायला तुम्हाला जमणार नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही काय करावं? बघा, दत्त जयंती आहे त्यामुळे आपल्याकडनं काही ना काही स्वामींची सेवा घडली पाहिजे. स्वामी नाही म्हणत की तू माझी सेवा कर तरच मी तुझ्या पाठीशी आहे, असं अजिबात नाही. आपण स्वामींची सेवा नाही केली तरी पण चालते, तरी पण स्वामी आपल्या पाठीशी असतात जर आपले कर्म चांगले असतील तर. पण बघा, आपल्याला कशी अपेक्षा असते की स्वामींनी मला हे द्यावं, ते द्यावं, माझी ही ही इच्छा स्वामींनी पूर्ण करावी. त्याच पद्धतीने आपल्याकडनं आपण एक भक्त म्हणून आपलंही कर्तव्य आहे, आपल्याला स्वामींसाठी काही सेवा करायची आहे, आपल्याला स्वामींना काहीतरी द्यायचं आहे. मग स्वामींना आपण काय देऊ शकतो? तर आपण स्वामींसाठी सेवा करू शकतो. स्वामींसाठी आपल्याला सेवा करायची असते. मग तुम्ही कुठलीही सेवा करा, ज्या ज्या सेवा तुमच्यासोबत शेअर करेल त्यापैकी तुम्ही कुठलीही सेवा करा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्या सेवा करू शकता. किंवा आता ज्यांच्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा अन्य कुठल्याही कारणामुळे जर तुम्हाला कुठलीच सेवा करणं शक्य होणार नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही काय करावं? अशा वेळेस तुमच्याकडनं प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडनं काही ना काही सेवा स्वामींची घडली पाहिजे. जो खरा स्वामी भक्त आहे त्या प्रत्येकाला एक तळमळ असते की माझ्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे, मी कोणती सेवा करू शकतो, अशी एक तळमळ प्रत्येक भक्ताला असते. मग अशा वेळेस तुम्ही काय करावं जेणेकरून तुमच्याकडनं स्वामींची सेवासुद्धा घडेल आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? तर अशा वेळेस तुम्ही नामस्मरण करू शकता. ज्यांना कुठलीही सेवा करायला जमत नसेल, ज्यांना कुठलंही पारायण करायला जमत नसेल किंवा ज्यांना सुतक आला आहे, विटाळ आला आहे, ज्यांना कुठलीही सेवा करायला वेळ मिळत नसेल, पारायण करायला वेळ मिळत नसेल, ज्यांना कुठलेही नियम पाळणं शक्य नसेल, अशा वेळेस तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. बघा, नामस्मरण ही साधी गोष्ट नाही आहे. नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे आपण स्वामींचं नामजप करत असतो, स्वामींना आपण सतत त्यांच्या नावाने आठवत असतो आणि जेव्हा आपण स्वामींना त्यांच्या नावाने आठवतो तेव्हा स्वामींचं सहज लक्ष आपल्या भक्ताकडे जातं की कोणता भक्त माझं नामजप करत आहे, कोणता भक्त मला आठवत आहे. नामस्मरण ही एक खूप मोठी सेवा आहे. नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. आपल्याला ती गोष्ट खूप सोपी वाटते, पण लक्षात घ्या की नामस्मरणामुळेच स्वामींचे जे काही जवळचे भक्त आहेत, जसं की बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, हे फक्त नामस्मरणामुळे स्वामींच्या जवळ होते. आणि आपल्याला जरी कुठलीही सेवा करायला स्वामींची जमत नसेल, कुठले पालन करणं आपल्याला शक्य होत नसेल, नियम पाळणं शक्य होत नसेल, तर अशा वेळेस आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण ही खूप मोठी सेवा आहे, ज्याला कुठलंही बंधन नाही आहे, ज्याला कुठलाही नियम नाही आहे. बघा, तुम्हाला मी एक उदाहरण सांगते. जेव्हा आपण एखाद्या गर्दीमध्ये जातो तेव्हा जर आपल्याला आपल्या नावाने कोणी हाक मारली तर आपण सहजपणे त्या व्यक्तीकडे वळून बघतो की मला कोणी माझ्या नावाने हाक मारली. तसंच अगदी स्वामींचं सुद्धा आहे. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करत असतो तेव्हा स्वामींचं सुद्धा लक्ष आपल्याकडे जातंच आणि स्वामी आपल्या नेहमी पाठीशी असतात. जरी तुम्हाला कुठली सेवा करायला जमणार नाही ना, तरीसुद्धा तुम्ही कुठेही कसंही कधीही स्वामींचं नामस्मरण करू शकता. तर ज्यांना कुठलीही सेवा करणं शक्य नसेल त्यांनी नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुमच्याकडनं शक्य होईल तेवढं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला खूप सुंदर सुंदर अनुभव स्वामींचे येतील. अनुभव घेऊन बघा. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत किंवा विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.